बच्ची भाऊ तुम्हाला सांगतो मी आंदोलनात एवढं सक्रिय होतो मायावर एवढे त्यानं आता तुम्हाला सांगतो काल एका दमान मला दोन नोटीस पाठवले एक माया जुने पुराने पुऱ्या केसेस काढल्या पुरे एका कागदार आणि तिथच्याही काढल्या नागपूरच्या पुरे एका कागदार आणि पन्नास हजार रुपयाचा बॉन्ड लिहून द्या म्हणे तुम्ही तुम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडवता चा बहीण माय म्हणलं मी लोकायला संविधान समजून सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून सांगतो हां बरोबर आंदोलनात असलो का नोटीस येते मले तोपर्यंत एक नोटीस नाही येत आता म्या घर बांधलं म्या परमिशन घेतली आहे मी लायब्ररीसाठी एक हॉल जास्त काढला तर मले नगर परिषदनं नोटीस पाठवला अरे चा माय मी गेलो काल शिवपाशी शिवले म्हणलं माय घर पाडा बहीण माय पाडलं तर मी मागं मागवतो का जी म्हणलं म्हणलं मी एक यादी आणून देतो वर्धेतली तेवढ्याही घरं पाडा लागल मग म्हणे म्हणलं पालकमंत्री पंकज भर कॉलेज बिना आहे आयके ऐक दाखवला अरे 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 चाल म्हणे म्हणलं आता घेण आता पाड त्याचं कॉलेज पण त्यानं रुपया बी नाही भरलाय बिना परवानगीनं कॉलेज बांधलाय सहा मधली मोठ मग माया म्हणजे ते आता बोलायला लावते साले माया लिचुंडा घेतल्यावर मले लिचुंडा समजते का तुम्हाला चिमटा चिमटा ठीक <laughs> आता मले ते साले चिल्लर हलक्यात घेते <laughs> मी सोडीन का ते आ तुम्ही माया वाटी नका जाऊ ठीक आहे मी तुमच्याच आहे जात आता तुमचे काय वेगळे बंदे धंदे बाहेर काढले तर माझ्यापाशी आय टी आय म्हणजे असं काही कोण सांगतलं म्हणून आहे ठीक आहे डायरेक्ट आय टी आय दाखवला तर म्हणून त्याला सांगणं आहे का तुम्ही बरोबर राहा मायापेक्षा तुम्ही जास्त खाल्ले आहे म्हणजे मी खाल्ले नाही मी माया मी मा नाही तर पुन्हा हे व्हायरल <laughs> म्या मायाच जागेवर घर बांधला एक एकमतलं जास्त पोरायच्या लायब्ररीसाठी हो नाहीतर आहे काय धरलं तेवढंच कट करून चाले काही सांगता <laughs> येत नाही नाही तर एक रुपयाचा डाग नाही आपल्यावर कोणी काही म्हण म्हणू नाही शकत महाराष्ट्रात तर हे जेव्हा तुम्ही आक्रमक होता तर तुमच्यावर असे एलिगेशन इन तुम्हाला तुमचं टोन बंद करण्याचा प्रयत्न कर आणि इथं जेवढे लोक बसले आहे त्याच्यावर अशाच ठीक आहे अटॅकिंग पॉवरमध्ये प्रशासन असते वरून आदेश येते प्रशासन आपल्याला नोटीस देते ठीक आहे असं प्रत्येकाच आहे ठीक आहे हे काही लढाई साधी गोष्ट नाही आहे हे इंग्रजापेक्षाही बत्तर आहे ठीक आहे आणि म्हणून यायले आता समोरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवा लाग आपल्याला काय हे त्याची अवकात का आहे